नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खरीप हंगाम 2024मधील अतिवृष्टीचे प्रलंबित अनुदान त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावे या आणि इतर मागणीसाठी शेतकऱ्यांच्या एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. 2024च्या खरीप हंगामातील नुकसान झालेल्या अधिसूचित शेतकऱ्यांना तात्काळ अग्रिम पीक विमा भरपाई देण्यात यावी. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्राच्या माध्यमातून विनाविलंब जिल्ह्यातील संपूर्ण सोयाबीनची खरेदी करण्यात यावी. सिल्क उत्पादक शेतकऱ्यांचे शेडसह इतर प्रलंबित अनुदान तात्काळ देण्यात यावे या आणि इतर मागण्यांबाबत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने चर्चा केली. यावेळी डॉक्टर सुभाष कदम, हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, संतोष देशमुख यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.